हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तर शुभ सकाळ आणि बैलपोळाचे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आज आहे बैलपोळा आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूरची आज मोठी मिरवणूक असणार आहे. तर ती मिरवणूक नक्की कोणत्या चॅनलवरती आपल्याला लाईव्ह असणार आहे की नाही याची अपडेट देऊया. जर लाईव्ह असली तर मग नक्की कोणत्या चॅनलवर असणार याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर भावांनो, आज बकासूरची मिरवणूक असणार आहे आणि बकासूरची सजावटची तयारीसुद्धा चालू झालेली आहे. त्याच्या व्हिडिओ देखील माझ्यापर्यंत आता पोचलेले आहेत, परंतु मी अपलोड केला नाही, त्या देखील आपण लवकरच अपलोड करणार आहोत. तर भावांनो, नक्कीच आपल्या हिंदकेसरी मैदान या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, आपण डायरेक्ट वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. तो विषय म्हणजे बकासूरची मिरवणूक लाईव्ह असणार का? तर भावांनो, बकासूरची मिरवणूक ही शंभर टक्के आपल्याला लाईव्हला बघायला मिळेल. तर भावांनो, सर्वांना आनंदाची बातमी असणार आहे, कारण की बरेच जण सुसगावला तर जाणार नाही मिरवणूक बघायला बघण्यासाठी, काही काहींना काम असतात त्यामुळे जात नाही. तर भावांनो, आपल्याला बकासूरची मिरवणूक ही फोनवर देखील बघायला मिळेल, लाईव्ह देखील बघायला मिळेल. तर भावांनो, नक्की लाईव्हचं चॅनल कोणतं? तर भावांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादशी हिंदकेसरी बकासूरची आता सजावट लवकरच संपन्न होईल आणि लाईव्ह देखील आता थोड्या वेळातच चालू होणार आहे, अशी अपडेट देखील माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर भावांनो, बकासूरची लाईव्ह म्हणजेच मिरवणूक लाईव्ह हा आपल्याला पी थ्री लाईव्हवर शंभर टक्के बघायला मिळेल. तर भावांनो, पी थ्री लाईव्हवर ही बकासूरची मिरवणूक आपल्याला बघायला मिळेल आणि बकासूरच्या अपडेट देखील आपण या चॅनलवरती बघायला मिळतील. तर नक्कीच आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक अपडेट देऊया, बकासूर कुठ कोणत्या मैदानात पळणार? तर भावांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला चोवीस तारखेला पळताना दिसणार आहे. तर चोवीस तारखेला निमसोडचं ओपनचं मैदान असणार आहे. त्या मैदानामध्ये आपला बकासूर आपल्याला शंभर टक्के बघायला मिळेल. तर त्या मैदानामध्ये आपल्या बकासूरला नक्कीच शुभेच्छा देऊया. आज मिरवणूक आपल्या व्हिडिओ लय येतील आपल्या चॅनलवरती, तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद भावांनो.